आपल्याला कधी वाटलं नव्हतं की आपण त्याच मित्रासोबत 2 वर्षानंतर मोहोळ झाडताना. झालं असं की सकाळी सकाळी आपल्या रोडवर कासव दिसलं होतं. त्याला घरी घेऊन जायचा प्लॅन होता, पण ते कासव कमी डुक्कर जास्त दिसू लागलं. मग तेवढ्यात आपले मित्र म्हणले आपल्या मोहोळ झाडा जायचे. बरं चला म्हणलं ठीक. मग त्यासोबत मोहोळ झाडा आलो. हे दोघं बी आलते मागून, ह्याला गौऱ्या घ्यायला लावल्या, निघालात बघा मोहोळ झाडा शेतातूनच निघालतात. मग इथं आला आता आपला आता गौऱ्या पेटवण्यासाठी जाळ हुड लागत नव्हता, कसा बसा जाळ लावला आणि हे इथं शेकोटी करीत बसले बा. काय करतील सांगताच येत नाही हिचं. मग ह्याला पुढे घातलं मोहोळ झाडायला आणि मी आपला थांबलो व्हिडिओ बघत. एक नंबर रुमाल बांधून. माशा त्याची भीती असती हो. मग काय मोहोळ इकून माशा उठत नव्हत्या, कशा बशा माशा उठल्या, माशा कशा बशा उठल्यात बघा, लाकूड निघाना गेले. बरेच वेळ प्रयत्न केला, लाकूड बी निघालं, सगळी कोपे मोडून गेली. आणि लाकूड निघालं बघ इकडं आता वाटण्या चालू झाल्या त्या मोहळाच्या. वाटण्या ह्याच्या चालू होत्या तरी बी आपला व्हिडिओज काढायला चालू होता. मग वाटण्या झाल्या बघा हे कसा बकासूर खायला आहे. 2 वर्षानंतर मोहळ खाल्लं आहे ना, त्यामुळे असं व्हायलं बघा हे. आणि शेवटी ह्याच्या हिशोबात नुसतं लाकूडच आलं या, चाटू चाटू चालू होतं तरी बी. आणि तुम्ही जर असं कधी मोहळ झाडा गेला असला तर कमेंट करून सांगा नक्की. व्हिडिओ आवडला तर लाईक फॉलो करा.